एम डी विक्री करणारे तिघेजण एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ पथकाच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीने विजय सोनवणे हा जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक त्याच्या राहत्या घरी स्वतःच्या ताब्यात एम डी हा अंमली पदार्थ बाळगून असल्याची माहिती मिळताच पथकाने राहत्या घरी जाऊन एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विजय सुखदेव सोनवणे आणि त्याचे साथीदार रोहित नेहे आणि कैफ पठाण यांना देखील ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. यातील आरोपी रोहित नेहे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली प विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, भारत डंबाळे, पोलीस अंमलदार गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, फुलपगारे, महिला पोलीस अ- अर्चना भट, पोलीस हवालदार कोंडे, पोलीस नाईक ससाने आणि पोलीस अंमलदार कोल्हे तसेच बी डी एस श्वान पथकातील डॉगमॅक्स यांनी ही कामगिरी केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.